मेळघाटाची आर्थिक राजधानी धारणी तालुक्यातील पोलीस स्थानकाअंतर्गत येणाऱ्या पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदाराद्वारे धारणी शहरातील मुख्य रस्त्यांवर रंगीत तालीम करून आगामी बकरी ईद सण निमित्ताने कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात आले. धारणी येथील पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांनी आगामी बकरी ईद या सणानिमित्त शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था कायम राहावी, तसेच कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारीस बढावा न देता गुन्हेगारी कशी कमी करता येईल याकडे नागरिकांनी लक्ष देऊन शहराचे वातावरण शांत ठेवावे असे निर्देश यावेळी त्यांनी दिले. मध्य प्रदेशाच्या सीमेवर असलेल्या धारणी तालुक्यामध्ये तसे बघितले तर गुन्हेगारीचे प्रमाण जास्त दिसून येते. मात्र सुरेंद्र बेलखेडे यांनी पदभार स्वीकारल्यापासून बऱ्याच प्रमाणामध्ये गुन्हेगारी कमी झाल्याचे दिसते आहे. विदर्भ न्यूजकरिता तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.